दर्जेदार पुनर्वसनाचा निर्णय राज्यभरात लागू करावा, आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांची विधानसभेत मागणी. राज्य सरकारच्या वतीने दर्जेदार पुनर्वसनासाठी केवळ एक मतदारसंघाकरिता शासन निर्णय काढण्यात आला. मात्र दर्जेदार पुनर्वसनाची गरज राज्यातील अनेक प्रकल्पांमध्ये असताना केवळ एकाच मतदारसंघासाठी असा निर्णय घेणं योग्य नाही. राज्यातील सर्व प्रकल्पांमध्ये दर्जेदार पुनर्वसन व्हावं अशी जोरदार मागणी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी आज विधानसभेत केली. विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान प्रकल्प पुनर्वसनाचा प्रश्न उपस्थित झाला असता आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांना जाब विचारला. यावेळी बोलताना ॲडव्होकेट ठाकूर म्हणाल्या की दर्जेदार पुनर्वसनाबाबत मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांना आपण स्वतः भेटून चर्चा केली होती. मात्र त्यानंतर जो GR निघाला तो केवळ एका विधानसभा क्षेत्रापुरताच निघाला. एका विधानसभा क्षेत्रापुरता असा GR काढून राज्यातील बाकीच्या प्रकल्पांमध्ये दर्जेदार पुनर्वसनाबाबत उदासीनता दाखवणं योग्य नसल्याचे ॲडव्होकेट ठाकूर म्हणाले. अमरावती जिल्ह्यातील धारवाडा, दुर्गवाडा, लोअर वर्धा, अप्पर वर्धा या प्रकल्पांमध्ये अनेक गावे विस्थापित झाली आहेत. या गावांबाबत सरकारने दर्जेदार पुनर्वसनाचा निर्णय घ्यावा म्हणून आपण सातत्याने आग्रही मागणी करत आहोत. रोहनखेडा, पर्वतापूर, वलगाव, अप्पर वर्धा, लोअर वर्धा, धारवाडा आणि दुर्गवाडा यासह अमरावती जिल्ह्यातील ज्या प्रकल्पांमध्ये गावे विस्थापित झाली आहेत त्या सर्व गावांबाबत दर्जेदार पुनर्वसनाचा शासन निर्णय आपण त्वरित घ्यावा अशी मागणी ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केली. विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी या संदर्भात मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांना दर्जेदार पुनर्वसनाविषयी ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी मांडलेल्या मुद्द्यांबाबत दखल घेऊन विस्थापितांना जमिनीचे समान वाटप करण्याबाबत अनेक सर्व जिल्ह्यांमध्ये याबाबत स्पष्टता असावी असे निर्देश दिले. याला उत्तर देताना मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी ही बाब धोरणात्मक असल्यामुळं याबाबत एकत्र बैठक घेऊन योग्य निर्णय घेता येईल असे सांगितले.
मी मंत्री महोदयांकडे गेले होते आणि त्या ठिकाणी दर्जेदार पुनर्वसन हा विषय मंत्री महोदय मी आपल्या कानावर टाकला होता.
वेळेत यायचं,
दर्जेदार पुनर्वसनचा GR आपण काढलेला आहे काही विशिष्ट विभागासाठी. माझी आपल्याला विनंती आहे की मी आपल्याकडे आले होते धारवाडा, दुर्गवाडा, लोअर वर्धा, अप्पर वर्धाचं जे काय तिथे विस्थापित झालेली गावं आहेत तिथं दर्जेदार द्यावा.
वेळेत यायचं, वेळेत यायचं.
त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खरं जिथे जिथे पुनर्वसन आहे त्या त्या सगळ्या ठिकाणी दर्जेदार पुनर्वसन हा GR काढून आपण ते पुनर्वसन करणार का? रोहनखेडा, पर्वतापूर, अप्पर वर्धा, लोअर वर्धा, धारवाडा, दुर्गवाडा आणि या सगळे अमरावती जिल्ह्यातले जेवढे पुनर्वसन आहे, आपण दर्जेदार पुनर्वसनचा फक्त एका विधानसभेसाठी, अध्यक्ष महोदय, फक्त एका विधानसभेसाठी या लोकांनी दर्जेदार पुनर्वसनचा GR काढला आणि बाकींसाठी नाही, तर तो सगळ्यांसाठी लागू व्हावा अशी आपल्याला विनंती आहे.
या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला याच्यात थोडंसं धोरणात्मक निर्णय तो असल्यामुळे या बाबतीमध्ये योग्य तो विचार केला जाईल.
झालं ना आता 15-15 मिनिटं एका प्रश्नावर. सन्मान्य सदस्य यशोमतीताईंनी जो मुद्दा उपस्थित केला की या पुनर्वसनासाठी जे जागा वाटप होतं ते समान दर्जाचं आणि समानरित्या होऊ दे आणि वेगवेगळ्या विभागात किंवा वेगवेगळ्या डिस्ट्रिक्ट्समध्ये पॅरिटी राहणं आवश्यक आहे, तर त्याची खबरदारी आपण घेऊ.
मुळामध्ये सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये 76च्या अगोदर हे मदत पुनर्वसन विभागाकडनं प्रकल्पग्रस्तांना जमिनी वाटप होतात आणि 76 नंतर हे जलसंपदा विभागाकडनं वाटल्या जातात. दर्जेदार पुनर्वसनाचा आपण जो विषय काढलेला आहे तो आपण एकत्र बैठक लावून त्याच्यावरती निर्णय.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.